विदर्भ मराठवाडा चा संपर्क तुटला. पैनगंगा नदी च्या पुलावरून पाणी. माहूर तालुक्यात सर्वत्र आज शनिवार दिनांक 16 रोजी ढगफुटी सदृश्य पावसाने थैमान घातल्याने नद्या, नाले दुथडी भरून वाहू लागले असून पैनगंगा नदीच्या पुलावरून पाणी जात असल्याने विदर्भ मराठवाडा चा संपर्क तुटला आहे. हवामान विभागाने मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला होता. काल शुक्रवारी रात्री ही जोरदार पावसाने हजेरी लावली होती. आज शनिवारी सकाळपासूनच पावसाची रिपरिप सुरू होती. मात्र 10 वाजेच्या सुमारास धुवाधार पावसाची सुरुवात झाली. अर्ध्या एक तासातच पावसाने हाहाकार माजवला. हा जोरदार पाऊस सायंकाळपर्यंत कमी अधिक प्रमाणात सुरूच होता. अचानक आलेल्या पावसाने शहरातील सखल भागात नागरिकांच्या घरात पाणी शिरले. त्यामुळे नागरिकांची एकच तारांबळ उडाल्याचे पाहायला मिळाले. या पावसाचा जोर एवढा होता की रस्त्यावर पाणीच पाणी झाले होते. अचानक झालेल्या पावसामुळे या परिसरातील नद्या आणि नाले दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे नागरिकांना देखील नाहक त्रास सहन करावा लागला. नदी नाल्या काठच्या शेती खरडून गेल्याने पिके उद्ध्वस्त झाली आहे. तर माहूर शहरासह वाई बाजार परिसरात अनेक घरात पाणी गेल्याने प्रचंड नुकसान झाले असून पैनगंगा नदीच्या पुलावरून पाणी जात असल्याने विदर्भ मराठवाडाचा संपर्क तुटला आहे.